विट्याची सुकन्या कृष्णा मिथुन सगरे आणि मूळची ऐनवाडी येथील आणि सध्या सांगली स्थित असलेल्या श्रेया विशाल जगदाळे या दोन्ही मुलींची महाराष्ट्राच्या 15 वर्षाखालील महिला क्रिकेट संघात निवड झाली आहे. BCCIच्या वतीने कटक येथे होणाऱ्या स्पर्धेत या दोघी महाराष्ट्राच्या संघाचे प्रतिनिधित्व करणार आहेत. या दोन प्रतिभाशाली खेळाडूंच्यामुळे जिल्ह्याच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेला आहे. कृष्णा व श्रेयाचे परिसरातून अभिनंदन होत आहे. पुणे येथे पार पडलेल्या 15 वर्षीय मुलींच्या राज्यस्तरीय क्रिकेट स्पर्धेत सांगली जिल्ह्याच्या संघातून खेळताना कृष्णाने सलग 2 महिन्यात सलग 2 शतके मारून तिने क्रिकेट चाहत्यांचे लक्ष वेधून घेतले होते. तर गोलंदाज म्हणून श्रेयाने उत्तम कामगिरी नोंदवली होती. त्यानंतर त्यांची पुणे येथे झालेल्या महाराष्ट्र क्रिकेट कॅम्पमध्ये या दोघींची निवड झाली होती. त्यातून महाराष्ट्राच्या 15 वर्षाखालील महिला क्रिकेट संघात त्यांची निवड झाली आहे. पुढील आठवड्यात कटक येथे होणाऱ्या BCCIच्या वतीने घेण्यात येणाऱ्या राष्ट्रीय क्रिकेट स्पर्धेत कृष्णा व श्रेया महाराष्ट्राचे प्रतिनिधित्व करणार आहेत. सांगलीची सुकन्या स्मृती मानधना हिच्यानंतर जिल्ह्यातील ज्या महिला क्रिकेटर लौकिक प्राप्त करत आहेत त्यामध्ये कृष्णा सगरे व श्रेया जगदाळेच्या कामगिरीने राज्यातील क्रिकेट विश्वाच्या भुवया उंचावल्या आहेत.